हाड तुटलं की पटकन भरून येण्यासाठी लोकपरंपरेत जी वेल प्रसिद्ध आहे तीच ही hadjod म्हणजेच cissusquadrangularis.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय नो your plant सिरीजमध्ये.
चतुष्कोनी मांसल देठ आणि छोट्या पानांनी सजलेली ही वेल कुंपणावर, मोकळ्या शेतकडेला सहज दिसते. स्थानिक भाषेत कांडवेल, अस्थिशृंखला या नावानेही ही ओळखली जाते. हिचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे चतुरस कांगोरे असलेले जाड हिरवे देठ, स्पर्शाला रसाळ, नोट्सवर पातळ पानं आणि टेंड्रिल्स दिसतात. पावसाळ्यात पिवळसर हिरव्या लहान फुलांचा झुपका येतो आणि नंतर जांभळट होत जाणारे फळ दिसते. आयुर्वेदात hadjod ही हाडजोडक म्हणून प्रसिद्ध. फ्रॅक्चरनंतर सांधन प्रक्रियेला मदत करण्यासाठी देठांचा रस, काढा किंवा चूर्ण परंपरागत वापरतात. सांधेदुखी, सूज, स्नायुताण तसेच भूक न लागणे आणि पचनातील त्रासातही याचा वापर वर्णनात येतो. ग्रामीण भागात मऊ देठ सोलून थोड्या तुपात परतून भाजीसारखा किंवा चटणीसाठी वापरतात. काही ठिकाणी देठांचा रस मधासोबत देतात. बाह्य वापरासाठीही कुटून लेप लावण्याची प्रथा आहे. मात्र प्रमाण, कालावधी आणि प्रकृतीनुसार तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक. जास्त प्रमाणात घेतल्यास पोटदुखी किंवा जुलाब होऊ शकतात. कोणतीही हाडाची दुखापत असेल तर प्रथम ऑर्थोपेडिक उपचार अनिवार्य आहेत. धन्यवाद.